मित्रांनो, काकाच्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा.
धन्यवाद. नमस्कार मंडळी, Chakarmani Lifeच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपण आलो आहोत धुमाळवाडी येथे ढोल वाजवायला, कारण विसर्जनाची आम्हाला ऑर्डर आली आहे. तर तेच पूर्ण करण्यासाठी आपण धुमाळवाडी येथे आलो आहोत. तर आता आपण त्याचा सगळा व्हिडिओ, संपूर्ण व्हिडिओ पाहणार आहोत पूर्ण विसर्जनाचा. तर तुम्ही नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
खुश माणूस हा.
पाच तासाची सुपारी वाजवून दमलेले हे सगळे ढोल वाजपी. पाच तास घाम काढला आणि नुसतो. कधी कोंबडा आता भेटता असा झाला त्यांका. वडापाव वडापाव वडे चटणी स्पेशल ढोलवाल्यांसाठी.
अरे आधी बनवून ठेवण्याचं म्हणणं.
हा
हा
वडे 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 प्रसादी प्रसादी विसर्जनाची प्रसादी बघा किती आधी. वडापाव स्पेशल वडापाव ढोलवाल्यांसाठी काढलाय त्याचा. हा स्पेशल मुंबईकरांसाठी, आज आलेल्यांसाठी चपल्यावर सगळा जामच घाया ती.
नाही पण ते कसं माहितीये, वस्तू मुखाक लागली ना की सगळा पावन झाला, आणि वस्तू नाही मुखाक लागली मग अर्थ नाही त्याका.
हा मग काय फायदा नाही त्याचो एवढा करून सवरून
हा फोटो आता नाही इलो तरी फोटो इलो ना.
समजात खय होत असते.
हो.
<laughs> वडापाव वाले वडापाव वाले वडापाव वाले गुड्डी वडापाव वाले. गुड्डी एक विदाऊट चटणी घेऊन ये.
होम्यासनी दे वडापाव, बंटीला पण दे वडापाव. बंटी खाऊन सांग कसा आहे तो वडापाव. घ्या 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 साहेब, साहेब वडापाव घ्या. बंटी आता सांगेल आपल्याला वडापाव कसा आहे तो.
चांगला आहे, चांगला आहे.
अरे व्हिडिओ मध्ये येण्यासाठी सगळे चांगलंच बोलतात. विदाऊट चटणी. ह्यांचे पाव बघ कसे आहेत ते, पाव बघ कसो तो. आप, आपलं असं होतं. ही काय मुंबईची बेकरी हा. वेदांग वडापाव कसा आहे?
संकेत एक नंबर.
एक नंबर वडापाव, खुसखुशीत पाव आणि वडे. वडापाव हा समाधान गरम गरम वडापाव.
तू आज ना हो
वेदू किती कितवा वडापाव? दुसरा.
बायको बायको सोडून इलो आता मोकळो झालेलो हा.
आता मोकळो झालेलो हा तो तिसरो वडापाव. ह्या पोट बघा काय ता हो गुलाम बघा काय खाता तो हा.
मोकळो झालो बायको सोडून तिकडे.
आणि हो एक गुलाम काय करता तो करता. इकडे बघ बघू रे मेल्या वडापाव खाऊ नको, माऊ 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 करून दे आपलं मोदक, मोठं मोदक कसो मोठं मा बघू कसं गोडा काय.
पारसारी सर्वच आणलं की बाबू. मोठं एवढं आणलं त्याच्या बाहेर कॅन होय ना. पारसारी खाऊ
धन्यवाद.
घेतलं
माव्याचो अरे वा,
मावळा तिखट लागणार ना.
तिखट लागणार नाही. घे एका दाडेत टाक,
हे का दे का नको रे, माझ्या वाटण्याचं गुरुक दे.
घे ना मी काय. ए घे एक घे. ए बाबू चिंतामणी
ए बा ए बाबू
एक दे ना. चौथं वडापाव खा आणि पादत राहा. हा काय
पाच दोन पाच होतो
काय करतात हो एक. मी म्हणता डाईटवर आहे. अरे चार वडापाव दबवला मगाचपासून, ढोल तर घातला नव्हतो. उभं राहू बघू आम्ही दोघे जण कसे दिसत असते, डबल एक्सेल आणि ट्रिपल एक्सेल.
सहा की नऊ महिने एक ऍड होता त्यांच्यात.
हो एक सॅम्पल बघा, one triple X L, double X L आणि हो एक्सेल. तो बघ एक घेता वडापाव.
पाणी हवा.
ह्या एकदम स्मॉल तीस हो चाळीस. तर आता नऊ दिवसाचं विसर्जन करून झालेलं आहे. नाश्ता वगैरे वडापाव होता, तो पण चांगलाच बनवला होता आणि छोटेखानी असं विसर्जन होतं, पण एकदम मस्त झालेलं आहे. आनंदाच्या वातावरणात विसर्जन गणपती बाप्पाचं झाले आहे. आणि आपला हा व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ पाहता येतील.
सबस्क्राईब करा,
आणि हा सागर गुरव आहे पाच वर्षांनी.
फॉलो करायला विसरू नका. फॉलो ऑटोमॅटिक करा.
धन्यवाद.
कोकणी माणूस आहे, कोकण कन्या.
कोकण कन्या मी आता बघाच, आता बघाच, हो बघा. हे हातात काय तुझ्या?